विवाहात तुझ्या आई वडिलांनी मानपान केला नाही, हुंडा कमी दिला. आमचा विवाहात मोठा खर्च झाला असून माहेरून 15 लाख रुपये व 15 तोळे सोने घेऊन ये म्हणून सासरच्यांनी छळ केल्याची फिर्याद माधुरी श्रीपाद वन, राहणार डोणगाव, तालुका उत्तर सोलापूर यांनी सलगरवस्ती पोलिसात दिली आहे. त्यावरून पतीसह 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. फिर्यादी माधुरी यांचा विवाह कासारी, तालुका आष्टी, बीड यांच्या विरुद्ध विवाह झाला होता. त्यानंतर ऑगस्ट 2021 ते 23 जून 2024 या काळात पतीसह सासू, सासरा, सासूची आई, वडील यांनी विवाहात माझ्या माहेरच्यांनी हुंडा कमी दिला, मानपान केला नाही म्हणून छळ केला. माहेरून 15 लाख रुपये व 15 तोळे दागिने घेऊन ये म्हणून त्या सर्वांनी सतत छळ केला, असे फिर्यादीत नमूद आहे. संशय घेऊन त्यांनी शिवीगाळ, दमदाटी, मारहाण करून शारीरिक व मानसिक जाचहाट केला, असेही त्यांनी पोलिसांना सांगितले. त्यावरून पती श्रीपाद बन, सासू अर्पणा बन, सासरा राजेंद्र बन, सासूची आई आशाबाई व तिचा पती हरिदास यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे.